काही काळ मला दोन हजार पाच नंतर ज्या काही भूमिका घ्याव्या लागल्या त्या वेगळ्या, त्या मुलांसाठी एक बाप म्हणून भूमिका घ्याव्या लागल्या. माझी आपल्याला विनंती आहे, कदाचित मला या ठिकाणी पुढचा धोका पण निर्माण होऊ शकतो, तर आपण जर चांगल्या प्रकारचं मी तुम्हाला सांगेन, या सगळ्या गोष्टीवर मी मात करायला शंभर टक्के तयार आहे. माझ्या सगळ्या तर माझ्या घरातल्या लोकांना फक्त आपण सांभाळा. मी जे जे कोण दादागिरी करतील त्या सगळ्यांना धडा शिकवण्याची मी या ठिकाणी प्रतिज्ञा करतो. आपण फक्त माझ्या पाठीमागे राहा एवढीच विनंती करतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आज तुम्ही लिहून ठेवा, deepakkesarkar तीन नंबरला जाणार. नाही, खरं सांगतो. आणि हे तुमच्या समोर म्हणून नाही, आजची परिस्थिती तुम्ही विचारा, त्यांनी किती पैसे वाटले, काय केलंच नाही, कसं निवडून येणार आहे? एक नोकरीची सोय इथं केली नाही, एक आरोग्याचा प्रश्न साधा सोडू शकले नाहीत. इथे जे वन्य जनावरांचा जो त्रास होतो, हत्तीचा आहे, गौरण्यांचा आहे, माकडांचा आहे, ह्याचा बंदोबस्त म्हणजे ते फॉरेस्ट मिनिस्टर असताना करू शकले नाहीत. आता काय करणार आहेत?
तुम्ही व्हाईट कॉलरमधले खंडणीखोर आहात. सतराशे कोटीचं तुमच्या खात्यातलं टेंडर कसं गेलं आणि कोण आहे त्याच्यात? पेपर येऊ देत मग सांगतो मी कोण आहे. पूजा खेडेकरांच्या प्रकरणात तुमचंच नाव का आलं? पूजा खेडे प्रकरणात कोणाकोणाचं नाव आलं तुम्हीच सांगा. दोन नाव आलं ते प्रामुख्याने तुमचंच नाव आहे, ते का आलं? आज तुमच्या खात्यात एवढा भ्रष्टाचार, विचारा इथल्या कुठल्या मुख्याध्यापकाला विचारा, संच मान्यतेच्या वेळी काय होतं ते विचारा, कोणाला विचारा, काय नेमकी परिस्थिती तुमच्या खात्याची आहे ती, ते का होतंय?
शेवटी कसं असतं की जे बोलतात ना ते सगळं खरं नसतं. काही गोडी गमती बोलतात इकडे, सगळं सांगतात, तर त्यांच्या प्रत्येकाच्या मनात काय आहे हे त्या पाठीरावांना माहिती आहे. पण मी एक कसं म्हणजे मी एक असा कार्यकर्ता आहे की बघ, शेवटी नशिबात जे लिहिलेलं आहे इकडे ते कोणी बदलू शकणार नाही. तुला कोणी सांगू दे, कोणी सांगू दे, कोणी शुभेच्छा देऊ दे, ह्या शुभेच्छा खऱ्या असतात.
खरं तर माजी आमदार राजेंद्र तेली यांनी याआधी सुद्धा अनेक पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक कार्यकर्ते इच्छुक असताना सुद्धा शिवसेनेतल्या काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंकडे त्यांना नेलं आणि सावंतवाडी मतदारसंघाचं तिकीट देण्यात आलं. परंतु या वर्षभरामध्ये ते शिवसेनेमध्ये सक्रिय नव्हते, सत्तेबरोबर जाण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि कालच जिल्हा राज्यामध्ये जी परिस्थिती आहे, देशामध्ये जी परिस्थिती आहे की एखाद्या विरोधी पक्षाच्या लोकांना नोटिसा पाठवायच्या आणि त्यांना आपल्याकडे घ्यायचं, तोच प्रकार राजन तेलीबद्दल झालेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये याच्या पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असाल की पालकमंत्र्यांवर सकाळी आरोप करण्यात आले आणि संध्याकाळी त्यांच्याच भावाने त्यांना शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्यास देण्यात आलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अराजकता निर्माण होईल. त्याचबरोबर दीपक केसरकर, नारायण राणे यांच्यावर जी टीका केली आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून काय बसणार आहेत याचं उत्तर केसरकर, नारायण राणे आणि राजन तेली येणाऱ्या काळात लोकांना द्यावी लागतील. आणि त्यामुळे या सगळ्याचा परिणाम शिवसेनेवर, उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठलाही होणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
असं आहे की आजपर्यंत आजपर्यंत जे जे या पक्षातून त्या पक्षात गेले त्यांच्यावर कुठली ना कुठली तरी कारवाई सुरू आहे, त्यांच्यावर कुठली ना कुठली तरी चौकशी सुरू आहे. आणि म्हणून वॉशिंग मशीन, मोठं वॉशिंग मशीन भाजपाचं आहे आणि भाजपाच्या बाजूला एकनाथ शिंदे गेलेले असल्यामुळे त्यांनी सुद्धा अमित शहा साहेबांना सकाळ संध्याकाळ भेटून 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 छोटं वॉशिंग मशीन आणलेलं असावं आणि म्हणून त्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन हे सगळे स्वतःला स्वच्छ करून घेत आहेत. परंतु ह्या सगळ्यांची कुठूनही सुटका नाही, सुटका नाही. आमच्याकडे सुद्धा काल परवा चिपळूणमध्ये एका माझ्या पक्षातून नाही पण दुसऱ्या पक्षातून एक पक्षप्रवेश झाला का, तर त्यांच्या सोसायटीची चौकशी लागली.
अखेरकार तुम्ही हाती घेतलाय, कसं वाटतंय? आणि दसरा मेळावा निमित्त साडेतीन मुहूर्तांपैकी एक.
एकदम आज मुहूर्तावर कोकणात शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठीच कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यात आज शिवसेनेचे जास्त आमदार आहेत आणि त्यांच्याबरोबर राहून चांगलं काम करायची एक संधी या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिले, म्हणून मनापासून सगळ्यांना धन्यवाद.
हम्म. पण तुम्ही फार जास्त बोलत नाही पण काम करून दाखवता. काय कारण काय होतं नेमकं पक्ष सोडण्यामागचं?
नाही, माझं एक म्हणजे कोणाशी भांडण नाही आहे, आज लोकांसाठी काम करायचं.
हां,
त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल, उदय सामंत आहेत, दीपक केसरकर आहेत, सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे. बाकी दुसरं
कोकणाचं चित्र नेमकं कसं पाहता?
दादा, ठाकरे गटावर कसली नाराजी सर? कारण
नाही, माझी नाराजी कोणावरच नाही, बिलकुल नाराजी नाही.
कारण काय मग पक्ष सोडण्याचं कारण काय सर?
तुम्हाला साईडलाईन केलं होतं अशी पण चर्चा होती मध्यंतरी.
नाराजी काय नाही, नाही नाही साईडलाईन नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती, बाकी दुसरं काय नव्हतं.
अच्छा, आता या ठिकाणी आल्यात एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात संघटना बांधता येईल असं विश्वास आहे?
शंभर टक्के. कारण काय आता आमच्या जिल्ह्यातले दोन आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच आहेत आणि रत्नागिरीत तर सगळेच आहेत, त्याच्यामुळे तो प्रश्न येणार नाही.
हम्म.
कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगलं काम करता येईल, जुने सगळे मित्र मिळाले याचा आनंद आहे आणि मुहूर्त पण चांगला मिळाला आहे दसऱ्याचा, त्यामुळे तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा.
हां, नक्की नक्की.
चर्चा दुसरी अशी होती की तुम्ही भाजप च्या सोबत देखील संपर्कात होता, एकूण काय त्याच्या संदर्भात?
नाही नाही, मी चर्चा म्हणजे माझे सगळ्याच पक्षात चांगले संबंध आहेत, त्यामुळे काय विषय तसा नाही आहे. पण ज्या मंडळींनी संपर्क साधला आणि शेवटी काम करायला कुठे चांगली संधी या दृष्टिकोनातून केला, बाकी काही विषय कोणाशी नाराजी असण्याचं कारण नाही, सगळेच चांगले आहेत.